वड्या. नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला खोबऱ्या म्हणजे खोबऱ्याची वडी कशी करायची तो व्हिडिओ मी दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी मी आमचे हे घरचे म्हणजे असे खोबऱ्याचे आमचे घरचेच नारळ आहेत, ते नारळ फोडून घेतलेले आहेत. मोठे मोठे नारळ आहेत, स्वच्छ नारळ म्हणजे फोडून स्वच्छ असे तुकडे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. त्याचे एवढे तुकडे आहेत. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर त्याच्यासाठी हे असे आंबे, हे आंबे पण आमचे घरचेच आंबे आहेत. हे मी 2-3 आंबे त्याच्यामध्ये घालणार आहे. तर आता हे तुकडे आपण बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला. तर आता आपला हा किस असा बारीक केलेला आहे. तर आता आपण तो किस मोजून घ्यायचा आहे. तर आता ही अशी मी एक वाटी घेतलेली आहे, ह्या वाटीनंच आपण तो सर्व किस मोजून घ्यायचा आहे. ही एक वाटी झाली, ही 2, 3, ही चौथी वाटी, ही पाचवी, ही सहावी. तर आता हा आपला 7 वाट्या किस झालेला आहे. तर आपले आंबे 3 आहेत, मग आपण 7च्या निम्म 3.5 म्हणजे 3.5 वाट्या करायचे आहेत. पण आंबे थोडेसे आंबट असल्यामुळं आणि अर्धी वाटी आपण साखर वाढवायची आणि 4 वाट्या साखर घ्यायची. तर आता ह्या वाटीनेच आपण 4 वाट्या साखर घेतलेली आहे. आता कढई तापत ठेवायची. कढई म्हणजे कोरडी झाली त्याच्यामध्ये थोडंसं 1-2-3 चमचे तूप टाकायचं आहे. तर आता हे साहित्य आपलं इथं खोबऱ्याचा किस बारीक केलेला आहे. हे खोबऱ्याचा किस आपला 7 वाट्या आहे, साखर 4 वाट्या म्हणजे 3.5 वाट्या ह्याच्यासाठी घ्यायचं आहे. आणि हा आंब्याच्या रसासाठी एक अर्धी वाटी आपण वाढीव घ्यायचा आहे. आता हा किस आपण कढईमध्ये ओतायचा आहे आणि थोडंसं यातलं पाणी आटवायचं आहे. म्हणजे आपण साखर जर पाणी नाही आटवलं, साखर घातल्यानंतर जास्त हा किस पातळ होतो, म्हणून हा किस आपण पानतोटा करून घ्यायचा आहे. तर हा किस असा कढईला चिकटला नाही पाहिजे, नाहीतर मग खाली आपल्याला असं करपल्यासारखं करपट लागतं. आपला हा कोरडा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही साखर ओतून घ्यायची आणि हा आंब्याचा रससुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपण. गॅस जर आता आपण मोठा करायचा आहे, कारण हळूहळू याला पाणी सुटतं, म्हणून आपण गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि एकसारखा असा आता हलवत राहायचा आहे. तर आता आपण एकसारखं असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली आपण जर हलवलं नाही तर चिकटतं. चिकटल्यानंतर मग त्याच्या चवीत थोडाफार बदल होतो, असं करपट लागतं. म्हणून एकसारखं आपण कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण थोडं थोडं असं घट्टसर व्हायला लागले. एक 5-10 मिनिटामध्येच आता तयार होईल. तर आता हे मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे. बघा असं घट्ट आणि तयार होईल तसं एकदम असं एकत्र एक गोळा होते. तर गॅस आपण आता बारीक करायचा आहे. तर आंब्यामुळं कलरही केशर घातल्यासारखा छान आलाय. तुमच्याकडे जर आंबे जादा असतील तर तुम्ही 3-4 आंबे घालू शकता. हा थोडा मला वाटलं आंबट असेल म्हणून मी कमी वापरलाय. आता ही वेलदोड्याची पूड बारीक केलेली त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता अशी मी हे 2 ताटे घेतलेले आहेत, तर त्या ताटाला आपण आता आतून तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि आता ताटामध्ये आपण तूप घालून दोन्ही ताटाला हातानं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी चिकटणार नाही. तर आता हे मिश्रण आपलं असं घट्टसर होत चाललेलं आहे. आता आपण थोडासा नकळत गॅस वाढवायचा आणि एकसारखं आपण असं हलवून घ्यायचं आहे. कारण मिश्रण जास्त जर आपण पातळ ठेवलं तर त्याची वडी होत नाही आणि जास्त घट्ट केलं तर एकदम अशी म्हणजे सुट्टी सुट्टी होती, चिकटपणा त्याला राहत नाही आणि वडी आपल्याला कापता पण येत नाही. तर त्यासाठी आपण हे मिश्रण असं मिडियम ठेवायचं आहे. आता तुम्ही बघा असं थोडंसं घट्ट एक जीव असं एकत्र व्हायला लागलेलं आहे मिश्रण. तुम्हाला जर पाहिजे असलं तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ह्याच्यावर काजूचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे सुद्धा घालू शकता मिश्रणावरती. तर जवळजवळ 15 ते 20 मिनटं तरी लागले एकसारखं आपण मिश्रण हलवायला. आणि आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण हे हळूच असं दोन्ही ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही मिश्रण असं आपलं घट्टसर झालेलं आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा पातळ मिश्रण ठेवायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तर या अशा पद्धतीनेच आपलं मिश्रण पाहिजे. आता आपण गॅस बंद करायचा आणि ताटामध्ये ओतायचं आहे मिश्रण. तर आता आपण असं एकसारखं ताटाला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे दोन्ही ताटाला, म्हणजे आपली वडी ह्याला चिकटणार नाही, छानपैकी वडी आपली तुकडे निघतात. तर त्याच्यासाठी आता अनेक आयडिया आपल्याला, म्हणजे एकदम हे मिश्रण गरम असतं, मग असं आपल्याला हातानं थापता येत नाही, म्हणून पिशवीमध्ये असं आपण हात घालायचा आणि हातानं असं थापायचं, म्हणजे आपल्याला चटकाही बसत नाही. हे मिश्रण आपलं जास्त एका ताटामध्ये बसणार नाही, म्हणून असं हे मी आता दोन ताटं घेतलेली, दोन्ही ताटामध्ये आपण आता हे गरम गरम मिश्रण थापून घ्यायचं आहे. हे गरम जर आपल्या हाताला चिकटलं तर चटके बसतात, म्हणजे फोड येतात, एवढं गरम असतं. त्यामुळे एकदम आपण हात ह्याला लावायचं नाही, अगदी अलगद तसं आपण हे उलातण्यानं पसरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थंड झालं की मग आपण त्या प्लास्टिकच्या पिशवीनं हे करायचं आहे, थापायचं आहे. आता हे मिश्रण आपण असं ताटामध्ये घालून घेतलं. आता एका ताटामध्ये घातलं आहे आता. तर आता आपण असे थापून घ्यायचं आहे. कढईतलं सगळं मिश्रण आता ह्या दोन्ही ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे उलातण्याला चिकटलेलं सुद्धा असं आपण काढून घ्यायचं आहे. थंड झालं की निघत नाही, एकदम दगडासारखं कठीण होतं हे. आता आपण असं हातानं पण बघायचं, जरासं थोडंसं गरम आहे हे, तरी हाताला आता अशी मी प्लास्टिकची पिशवी घातल्या, गरम असल्यामुळे पीठ चटके बसतात. तर आता आपण प्लास्टिकच्या पिशवीनं असं एकजीव करायचं आहे. आणि ह्याला कसं तेल सुटलेलं आहे बघा खोबऱ्याला. तर हे असं एकजीव असं मस्त आता थंड होईल तसं हे म्हणजे चांगली वडी चांगली तयार होते. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही याच पद्धतीनं करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
तर आता आपण म्हणजे हे गरम असतानाच आपण सुरीने ह्याची काप काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे सुरीने ह्याची वड्या पाडून घ्यायचे आहेत, कारण गार असताना म्हणजे गरम असतानाच एक आपल्याला एकसारख्या अशा वड्या ह्याच्या पडतात. अशा तिरक्या आकारात आपण आता कापून घ्यायचे. हे आता दुसऱ्या ताटामधलं सुद्धा असं आपण कापून घ्यायचं. हे आता या पद्धतीने आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आपण गरम असतानाच ह्या कापून घेतलेल्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला त्रास होतो कापायसाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी लाख मोलाचे असते.